पद्मश्री गंगावणे साहेब, त्याचप्रमाणे माझे मित्र दिलीप भालेकर, मोहिनी मडगावकर, दीपाली भालेकर, गंगा, त्याच्यानंतर रंगनाथ गवसाहेब आणि ह्या सावंतवाडी शहराचे युवा शहराध्यक्ष हितेन नाईक. आज जो कार्यक्रम विशालभाईंनी आपल्या वाढदिवसानिमित्त इथे घेतला आहे तो खराच चांगला एक असा नाविन्यपूर्ण असा कार्यक्रम आहे. कारण आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 2014मध्ये मेक इन इंडिया हा कार्यक्रम चालू केला होता. तो कार्यक्रम चालू करण्यामागे एकच उद्देश होता की आपल्या देशात जो व्यापारी वर्ग आहे त्यांनी जो माल ह्या आपल्या देशात निर्माण करावा आणि तो निर्माण करून त्यामागे रोजगार निर्मिती होईल. त्याचप्रमाणे आपल्या देशातील माल आपल्या जर लोकांनी तो वापरला तर त्यामागे देश पण आर्थिकदृष्ट्या मजबूत बनेल. त्यासाठी हे जे कार्यक्रम मोदी साहेबांनी चालवले आहेत त्यासाठी आपण सर्व लोकांनी यासाठी पाठिंबा दिला पाहिजे. आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून याचा प्रसार सर्व आम्ही नेते लोक करत आहोत. त्याचप्रमाणे आता विशालभाई यांनी हा कार्यक्रम घेण्यामागील उद्दिष्ट हेच आहे की आपल्या गावातील असे भरपूर लोक आहेत की ते स्वतः इथे पर्स, त्याप्रमाणे विविध असे कला त्यांच्यामध्ये आहे, पण त्यांना मार्केट मिळत नाही. त्याचप्रमाणे तो माल आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध करून विकण्यासाठी त्यांना स्टॉल भेटत नाही. त्यासाठी त्यांनी हे प्रदर्शन घेतले आहे व इथे स्टॉल उपलब्ध करून इथे येथील स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती व्हावी, त्याचप्रमाणे त्यांच्यातील जी कला आहे ती सर्व लोकांपर्यंत पोचावी, त्यासाठी हे त्यांचे प्रयत्न आहेत. खरंच विशालभाई यांनी मी आभारी आहे की त्यांनी असेच कार्यक्रम पुढे पण घ्यावे व आपल्या भागातील लोकांना त्यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे की येणारा काळ हा निश्चितच आपल्या देशासाठी आणि आपल्या लोकांसाठी रोजगार निर्माण करून येथील देशासाठी एक महत्त्वाचं स्थान काम करेल, जेणेकरून या कार्यक्रमामागील उद्देश आपला सफल होईल की आपला जो येथील स्थानिक लोक आहेत त्यांच्या हाताला काम पण मिळेल आणि आपल्यातून त्यांना पैसा पण त्यांच्या हाती येईल. जास्त काही बोलत नाही, पुढे आपल्याला गंगावणे साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला करतील. थोडक्यात सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.